नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं पनवेल महानगरपालिकेच्या तीनशे त्रेचाळीस उमेदवारांची ही जी रणा- रणांगणाची चढाओढ आहे, त्यामध्ये आपण एकशे बावीस अपक्ष उमेदवार आहेत. त्यामध्ये खरं तर साठ उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर उरलेल्या अपक्षातील उमेदवारांची देखील आपण नेमकी भावना काय, नेमकी खतखत काय, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अपक्षाचे एवढ्या मोठ्या संख्येने उभा उमेदवार उभे राहतात, नेमकी काय खतखत आहे, नागरिकांच्या कोणकोणत्या समस्या त्यांच्या माध्यमातून सोडवल्या जातील, खरं तर आपण हे पाहणार आहोत. आपल्यासोबत आज अ, किरण गीते सर जोडलेले आहेत. सर, तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सर, कसं पाहता, अ, प- सर्वात पहिलं आपण ज्या प्रभागात आहात त्या प्रभागाची आपल्याला कितपत माहिती आणि असे अ, नागरिकांना काय आव्हान असेल?
आता प्रभाग क्रमांक चार अ आपली निशाणी आहे ऑटो रिक्षा. तर प्रभाग क्रमांक चार हा सेक्टर नंबर तेरा, चौदा, एकोणावीस, वीस, एकवीस अशा सर्व सेक्टरमधून आहे. तर त्या सेक्टर्समध्ये अनेक समस्या आहे. पहिली समस्या तर रस्त्याची आहे, त्याच्यानंतर गार्डनची आहे, त्याच्यानंतर काही प्लॉट्स आहे. ते प्लॉट्स माझ्या मताने चांगल्या पद्धतीने ते क्लिनिंग नाही झालेले आणि जेव्हा क्लिनिंग पण होतात तेव्हा परत त्याच्यामध्ये ड्रॅबेज आणून टाकलं जातं. अजून त्या प्रभागामध्ये काही नशा करणारे मुले वगैरे असतात, असं काही घटक आहे.
अ, सर, पाहायला गेलं तर या ठिकाणी विविध प्रश्न आहेत नागरिकांच्या. तुम्ही ज्या रणांगणात उतरलात पनवेल महानगरपालिकेच्या या रणांगणामध्ये तुमच्यासमोर दिग्गज उमेदवार जरी असले तरी अपक्ष म्हणून अ, लढायची जी तुम्ही इच्छाशक्ती दाखवली त्याच्या मागचं नेमकं समीकरण काय? अ, नागरिकांच्या सुविधा सोडवण्यासाठी तुम्हाला अपक्ष म्हणूनच का असं घ्यावं वाटलं, याच्याबद्दल काय सांगा?
बघा, जेव्हा नगरसेवक हा घटक असतो त्या घटकाचं काम असतं सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सोडवणे. पण येथे असे नगरसेवक आहे की त्या प्रभागामध्ये त्यांचं लक्षच राहत नाही. ज्या समस्या जनतेच्या आहे त्यांचं काम आहे की ते सोडवणे, पण ते उपस्थित नसल्यामुळे जनता शोधते की नगरसेवक कुठे आहे. प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक चार त्यामध्ये सेक्टर अकरा, तेरा, चौदा, एकोणावीस, वीस, एकवीस हे अगोदरचे सेक्टर्स होते. त्याच्यामध्ये अनेक लोकांना माहित नाही की नगरसेवक हे कोण होते. त्याच्यानंतर झालं नगरसेवक येऊन सगळा विषय झाला, त्यानंतर तीन चार वर्ष असे गेले की नगरसेवकच नव्हता. तर त्याच्यासाठी मी इच्छा व्यक्त केली की ह्या समस्या माझ्या ताकदीने माझ्या सर्व बांधवांना सोबत घेऊन मी सोडवणार. असं आहे सर.
अ, सर, एका पद्धतीने पाहायला गेलं तर एक व्यावसायिक म्हणून अ, या समाजसेवेच्या ही रणधुमाळी तुम्हाला कशी वाटते? कारण की एकीकडे पाहायला गेलं तर जनशक्ती आणि धनशक्ती यातला जो अंतर आहे तो मी तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून सोडवायचा प्रयत्न कराल तर तुम्हाला वाटतं तो सुटेल म्हणून?
जेव्हा मी सत्तेत नव्हतो किंवा मला कोणतं पद नव्हतं तरी पण मी सेवा करत आलोय. मला सेवा करायची खूप इच्छा होते. ती इच्छा अशी आहे की माझ्या स्वखर्चातून माझ्या मताने मी एक व्यापार चालू आहे, माझा व्यवसाय असतो भाजीपाल्याचा, त्याच्या माध्यमातून शंभरला चार किलो अशी भाजी मी विक्री करत आहो आहे आणि त्या माध्यमातून जनतेपर्यंत मी माझी नाळ जोडलेली आहे. आज मला जी माझी जनता आहे की बाबा तू तर नगरसेवक आहे, नगरसेवकाचे स्वप्न काही लोक मला बोलता बघतात पण तुम्ही पळत नाही बाहेर, पण माझ्याकडे असे वोटर्स आहे की समोरून बोलतात की दादा आमचं मतदान तुम्हाला, आमच्याकडे लोक येतात आहे, आमच्याकडे हे करतात आहे, पण आमचं मत किरण गीतेला, कारण की त्यांनी किरण गीतेचा स्वभाव बघितला आहे, किरण गीतेची धडपड बघितली आहे. कोणत्याही अडीअडचणीला उभा राहणारा किरण गीते म्हणजे ऍक्सिडेंट कधी झाला तर अर्जंट अति तातडीने हॉस्पिटलला पोहोचवणे, त्याच्यानंतर कधी समजा आता महिला ऑक करत असतात तेव्हा चाईन खेसेस वगैरे, माझ्या समोर चाईन खेसेस झालती तर मी स्वतः बाईक्स काढून त्या चोरामागे पळालेलो आहे. तर अशा काही अनेक समस्या आहेत त्या मला सोडवायच्या आहेत, त्याच्यासाठी मी ह्या रिंगणात आहे सर.
अ, सर, एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्या प्रभागाबद्दल तुम्ही माहिती सांगितली, परंतु तुमची निशाणी कोणती आहे, तुम्ही कोणकोणत्या अ, को- विभागामध्ये तुमचे उमेदवार आहेत किंवा या संदर्भात थोडी या प्रेक्षकांना माहिती द्यायची झाली तर कशी द्या?
प्रभाग क्रमांक चार अ मध्ये आपली ऑटो रिक्षा आहे, प्रभाग क्रमांक पाच ड मध्ये आपली बॅट आहे. आपण दोन्ही प्रभागामध्ये याच्यासाठी निवडणूक लढत आहे की जनतेचा हा नगरसेवक आहे आणि जनतेतून नगरसेवक म्हणून अपक्ष मी उमेदवार आहे, जनता त्याला न्याय देणार आहे. मला नक्कीच त्या गोष्टीची जाणीव आहे की नगरसेवक एकाच जागेवर उभं राहता येतं. जेव्हा नगरसेवकाचं जरी दोन्ही जागेवर निवडून आला तरी एकाच जागेवर नगरसेवकता ठेवता येते, पण मला जनतेसाठी झिजायचं आहे, जनतेसाठी करायचं आहे आणि आजचं जे गोल राजकारण आहे त्या गोल राजकारणाला जनता न्याय देणार आहे.
अ, नक्कीच. तर थोड्या वेळापूर्वी म्हटल्याप्रमाणे तुम्ही ड्रग्ज माफियांवर अ, उल्लेख केला. नवी मुंबई खारघर नोडमध्ये अ, गेल्या अनेक वर्षापासून लिकर झोन म्हणून ओळखला जातो, परंतु त्याचं कुठेतरी उल्लंघन होतंय. गेल्या काही वर्षापासून आपण पाहतोय अनेक सामाजिक अ, कार्यकर्ते, नेते मंडळी, नगरसेवक मंडळी या वाईन शॉप असतील, बिअर शॉप असतील, या खारघर सारख्या शहरामध्ये हे आणणं आणि नंतर त्याला विरोध दाखवणं आणि नंतर मग ड्रग्ज फ्री शहर करण्याचे आश्वासनं देणं, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
बघा कसं आहे, दोन हजार तीनच्या दरम्यान जेव्हा मला माहीत पण नव्हतं की मी नगरसेवक इतका पात्र होईल म्हणून, त्या काळामध्ये पण मी आंदोलनात सहभागी होतो. आणि आता असं झालंय की जो तो आपली पोळी भाजण्यासाठी आंदोलन उभारतोय, जो तो आपले लोकांना दिसण्यासाठी की बाबा नाही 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 आम्ही विरोध करतोय, पण असं मी स्वतः माळकरी आहे, वारकरी संप्रदायामधून आहे, रामकृष्ण हरी. मला काम करायचं आहे, कोणतंही व्यसन नाही माझ्याकडे, मला जनतेसाठी झिजायचं आहे, माझे एवढीच इच्छा आहे जनतेने मला भरघोस मताने म्हणजे विजयी करावं. आणि माझी ताकद म्हणजे जनता आहे आणि जनताचं मी आज जरी बोलत असेल पण मला जनतेचे प्रश्न ऐकून त्यांचे पूर्णपणे निरासन करायचं आहे.
नक्कीच सर, एक शेवटचा प्रश्न विचारायचा झाला तर असे असे कोणते प्रमुख बदल आहेत जे तुमच्या प्रभागामध्ये सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत केले नाहीत आणि जर तुम्ही नगरसेवक निवडून आलात तर तुमच्याकडून असे प्रमुख तीन कामं होतील जे विकासाची परिभाषा बदलू शकतात, कसं वाटतं?
बघा साहेब, आता माझ्या मताने प्रभाग चार मध्ये एखादा नगरसेवक सोडला तर मला असं वाटतं नगरसेवक कोण हे माहित जनतेला माहित नाही, मी पहिल्यांदाच बोललोय. त्याच्यानंतर मला जे कामं सोडवायचे, पहिले स्त्री महिला अजूनपर्यंत सुरक्षित नाहीये, अजूनपर्यंत महिला सुरक्षित नाहीये पहिलं. त्याच्यानंतर गार्डन्स अजून पण जसे सुशोभीकरण पाहिजे नाहीये. विनाकारण गरज नसताना दोन दोन रंगमंच एका सेक्टर्समध्ये गरज नसताना पण उभारले गेले आहे, पण भविष्यात त्यांना असं वाटलं की आम्ही त्याच्यातून पैसा कमवू, लोकांकडून त्याचे जी काय फी लावू आणि ते आपलं घर भरण्यासाठी करू, तर असे काही चुकीच्या काही गोष्टी केल्या आहे त्या पूर्णपणे सर्वांना विचारात घेऊन मी पूर्णपणे ते काम करण्यास तयारीत आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर पनवेल महानगरपालिकेच्या राजकीय रणधुमाळीमध्ये आपण होतो. आपण खारघरमधील प्रभाग चार मधील किरण गिते सर जे आपल्यासोबत जोडले होते त्यांनी आपली परिभाषा सांगितली, विकासाचं नेमकं चित्र काय असणार आहे, विजन काय असणार आहे, हे सगळं सांगितल्यानंतर जनता नेमकी कोणाला निवडून देणार आहे खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज सोबत सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस.